तर शासनाचा एवढा भार नैसर्गिक शेतीवर काय, तर त्याचं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगितलं. दुसरं एक महत्त्वाचं उदाहरण आहे की आपण कीटकनाशक, बुरशीनाशक ते बाजारातून आणतो, वापरतो, पण त्याच्याबद्दल जे काही विज्ञान आहे त्याच्यामध्ये, आता आपण ते तंत्रज्ञान म्हणून वापरतो, पण त्याच्यातलं विज्ञान ज्ञान जे काय असेल तर त्याच्यामध्ये काही घटक असतात किंवा काही बाबी असतात, त्याचं ज्ञान असणं आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यात पहिली गोष्ट आहे की ते जे औषध आपण वापरतो तर ते त्या पिकावर किती मात्रेत किंवा कुठल्या अवस्थेमध्ये शिफारस केलेलं आहे याचं ज्ञान आपल्याला असणं आवश्यक आहे. बऱ्याचदा काय होते, जसं की आता तुम्हाला सांगितलं क्लोरोपायरिफॉस आपण सगळे वापरतो. मी सुरुवातीला सांगितलं युरोपियन देश का तिथं गेलो तर क्लोरोपायरिफॉस सर्रास आपण वापरतो. तर क्लोरोपायरिफॉस या कीटकनाशकावर युरोपियन देशामध्ये बंदी आहे आणि ते सगळ्यात विषारी आहे. आता समजा तुम्ही एखादा चना घेतला, आता चना म्हणजे आता हरभरा आहे, त्या हरभऱ्यामध्ये क्लोरोपायरिफॉस वापरलं तुम्ही आणि ते हरभरा काढल्यानंतर जर एखादं तुम्हाला युरोपियन देशामध्ये किंवा त्या देशामध्ये त्याला पाठवायचे तर त्या ठिकाणी जेव्हा ते प्रयोगशाळेमध्ये त्याची टेस्टिंग होईल किंवा त्याला तपासणी होईल तर ते पास होईल का? नाही. म्हणून आपल्याला जगामध्ये आपल्या मालाला हे करायचं असेल तर नैसर्गिक शेती हळूहळू का होईना आपल्याला सुरू करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं तीन गोष्टीचं आपल्याला त्या ठिकाणी हे करायचं आहे की जमिनीचं आरोग्य, त्याच्यानंतर आपल्या वातावरणाचं आरोग्य आणि मानवी आरोग्य. आणि त्याच्यामध्ये पशुधन आले, मानव आले, सर्वांचं आरोग्य आपल्याला काय करायचं आहे, अबाधित ठेवायचं आहे. आता तुम्हाला सांगतो एक साधी उदाहरण सांगतो की.